हा? काय करता, किती मोठं संस्थान बांधलं, कोरोना झाल्यावर सर्व टाकून झालं. आता काय माणसं एरवी काय म्हणायचे, सत शिकलं तर वा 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 सत शिकलं बरं का, सत शिकलं की माणसं अरे पळा कोरोना झाला यांना, पळायचे माणसं. कोणी कोणाच्या जवळ येत नव्हतं. प्रत्येकाला जगायचं पडलंय महाराजा जगामध्ये, कुणाला मरावं वाटत नाही. पण बघा चांगलं जगा, चांगल्याच्या सानिध्यात जगण्याचा प्रयत्न करा. म्हणून मृत्यू सोहळा दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी सावडल्या जातं. दहावा, दहाव्याच्या नंतर तेरावा, गोड जेवण आणि पुन्हा वर्षश्राद्ध. आता आज जे आपण केलंय हे वर्षश्राद्ध. लाल साडीवाले ताई थोडंसं असं मागं हो ना, तुम्ही इकडं व्हा, अशा व्हा. त्या मागच्या महिला डोके काढतात आणि ते काय दिसा ना तुम्हाला, इकडं सारखं ना. नऊवारीवाले ताई इकडं सारखं अलीकडं व्हा, अशा मागं जरा, नका आडवं उभं राहू, कारण अगोदरच लोकाला आडवं आडवी व्हायला लागली. हा अंग असं, हा बसू द्या, बसा बसा थोडंसं मागं. हा तेच मागच्या महिलाला दिसा ना ते, काही नाही, त्या सुद्धा उभे आता. असो, तेव्हा आपला विषय चालला होता की वर्षश्राद्ध, पुण्यस्मरण हा जीवाचा शेवटचा कार्यक्रम बरं का. आता वर्षश्राद्ध, पिंडदान, पिंडदानाचं नेमकं काय महत्व आहे, काय पिंडाचं महत्व, पिंडदान कशासाठी करायचं? रामायणामध्ये पिंडदान झालंय, महाभारतामध्ये पिंडदान केलंय आणि आपलं सुद्धा पिंडदान होतच प्रत्येकाचं. दहाव्याला सुद्धा पिंडदान. आता पिंडदान केल्याच्या नंतर काकस्पर्श हा नियम आहे, कावळ्याने पिंडाला स्पर्श केला पाहिजे. बरं नाही केला तर मग गाईला खाऊ घाला, त्यापेक्षा नाहीच झालं तर मग कुणी पाण्यात, कुणी अनेक पद्धती आहेत. बरं बाकीच्या या सगळ्या गोष्टीपेक्षा मी तुम्हाला स्पष्ट सांगेन, कुणी सांगितलं आपला बाप किंवा आई कावळ्याच्या रूपात आले आणि पिंड खाल्ला, ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागून आलंय, चाललंय, लावलंय, करायचंय. पण खऱ्या अर्थाने जिता नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. जिवंतपणी आई वडिलाला खाऊ घालायचं नाही आणि वारल्यावर मोठं गोड जेवण करायचं, पिंडदान करायचं, कुणी सांगितलं? हा बरोबर आहे का महाराज? अहो जिवंतपणी आई वडिलाला खाऊ घालणं हेच खऱ्या अर्थाने पिंडदान आहे. आणि आमचे तुकोबाराय तर सरळ सांगतात, हे शरीर आहे ना, शरीर, शरीर रूपी पिंडदानच आम्ही भगवंताला समर्पित केला.
पिंडा पदावरी पिंडा पदावरी
पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन. महाराज म्हणतात हा शरीररूपी पिंड आम्ही भगवंताला समर्पित केला, म्हणून पिंडदान. रामायणामध्ये सुद्धा पिंडदान केलं. ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता माता वनवासामध्ये होते आणि राजा दशरथजी अयोध्येमध्ये वारले, हे वनवासात कळालं, पण रामालाही वाटलं की आपल्या पित्याचं पिंडदान करावं, म्हणून त्यांनी गया नदीच्या तीरावर पिंडदान करायचं ठरवलं. पण काहीतरी वस्तू आणण्यासाठी राम लक्ष्मणजी बाहेर गेले आणि तेवढ्यात राजा दशरथजीचा हात वरती आला आणि राजा दशरथजी म्हटले की मला पिंडदान द्या. त्यावेळेस सीता माता सीतेने आपल्या सासऱ्याचं राजा दशरथाचं पिंडदान केलं. आणि राम लक्ष्मण, मला एक सांगा महाराज, त्या काळात जर सीतेने राजा दशरथाचं पिंडदान केलं सुनेने, आता मधल्या काळात होतं की मुलगा पाहिजे वंशाला दिवा, कशासाठी लावायचा होता हा दिवा? हा पिंडदानासाठीच ना. आणि बापाला पाणी पाजायला काही नाही, लेकी पाणी पाजते आता, लेकीने खांदे दिले. अहो तुम्ही म्हणता ना वंशाला दिवा पाहिजे पाणी पाजायला, अहो त्यांनी बापालाच पाणी पाजलं, असे दिव्यानी दिवे लावले तर हा फार दिवे सुद्धा नीट निघाले तर बरं आहे. मग आमचं शास्त्र सांगतं जननी जनेतो शूर्या दाता नाही तो बांजे बली. श्री मातेने अशाच मुलाला जन्म द्यावा, एक तर तो शूर असावा, दाता असावा, नसता वांज राहिलेलं बरं, काही उपयोग नाही. म्हणून सुनेने पिंडदान केलं त्या काळात. आता मुलीला पाणी पाजायला काय अडचण आहे, मुली खांदाही देतात, मुली पाणी पाजतात, मुली सगळंच करतात, काही नाही. आता मुलगा मुलगी समान झालेले, काही फरक नाही राहिलेला. असो म्हणून सुनेने तेवढ्यात राम आणि लक्ष्मण जे आले आणि विचारलं, सीते पिंडदान? सीता मातेने सांगितलं, प्रभू मी आत्ताच पिंडदान केलं. पण रामचंद्र प्रभू म्हणले नाही, तू पिंडदान केलं याला साक्षीदार कोण? सीतेने सांगितले का हे तुळशी माता आहे. तुळशीला विचारलं, तुळशी माता तुझ्या समोर पिंडदान केलं, खरं बोल. तुळस खोटं बोलली नाही म्हणे सीते, मी नाही पाहिलं तू पिंडदान केलेलं. सीतेने शाप दिला, म्हणले खोटं बोलतीस, कुठेही उकिरड्यावर घाण जागेवर उगवशील. म्हणून तुम्ही बघा तुळस कधी घाण जागेवरच उगवणार, चांगल्या जागेवर तेवढं तेज येत नाही लावली तरी पण तिथे शाप. पुन्हा दुसरी होती तिथं गोमाता, म्हणले गोमातेला तेहतीस कोटी देवाचं वास्तव्य तुझ्यात आहे, तू तरी खरं बोल. पण गाय खोटं बोलली, म्हणे सीते मी नाही पाहिलं तू पिंडदान केलेलं. सीतेने शाप दिला गाईला, म्हणे चंद्र सूर्य असेपर्यंत तुझी पूजा तोंडाकडून कधीच होणार नाही, तुझी पूजा पाठीमागून होईल. म्हणून गायीची पूजा पाठीमागून होती. गाईचं शेण पवित्र, गाईचं गोमूत्र पवित्र, पण तोंडाचं नाही. आता मला एक सांगा, सगळेजण मिळून गाय एकदा खोटं बोलली तर चंद्र सूर्य असेपर्यंत तिची गायीच्या तोंडाची पूजाच नाही. आता आपल्या तोंडाचं कुठं न्यायचं? हा, आता मी म्हणण्यापेक्षा आपले तोंड किती खरं बोलतात, किती खोटं बोलतात, खऱ्याचं खोटं, लबाडाचं तोंड मोठं, किती जणाला टोप्या घातल्यात, आपला सातबारा कसा आहे ज्याची त्यालाच माहिती ना, आपण कशाला बोलाव. होय महाराज, आपले का तोंड साधे आहेत का? काहीला जर म्हणलं का हो तुम्ही तर म्हणला होता त्या पिरियडमध्ये आमच्या गावाला असं असं दिलं, नाही नाही म्हणले, पेपरवाले काही छापतात, आम्ही असं बोललोच नाहीत. हा, आताच्या बोलण्याचं कशाला घेऊन बसले, कुणी काहीही बोलतोय, कुणी काहीही बोलतोय, कुणी काहीही बोलतोय. हा, आणि बोलण्याने तर सगळी फुटाफुटीचे सध्या, साधं काम आहे का काय? हा, म्हणून वाणी ही जपून वापरली पाहिजे थोडी. हा, प्राण जाय पर बचन न जाय, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाय. कोण आता माणसं वचनाला पक्की राहिलेत का महाराज? होय, बोलणं का सोपं झालं का आता? हा? साधू संतांनी आशीर्वाद दिला तर लागत होता, साधू संतांनी शाप दिला तर लागत होता का? या जिभेमध्ये वाचिक तप असतं, पण आपला आशीर्वाद लागत नाही ना, अलीकडच्या लोकांचा शापही लागत नाही का? तर वाणीतलं पाटव्यच नष्ट झालं ना. अनंत वाचाळ बरळ ती बरळ, त्या कैशिनी गोपाळ धावे हरी. आपल्या वाणीमध्ये काही राहिलंच नाही, कुणी काहीही बोलत आहे. आता सध्या तर तुम्ही टीव्हीवर बघतात, काय दर्जा राहिलाय का? हा, विकास गेला खड्ड्यात, कुणी त्याच्यावर बोलायलाच तयार नाही. हे त्याच्यावर कुरगुडी ते त्याच्यावर कुरगुडी, फक्त बोलण्याचंच आहे. आता अलीकडे लोक तर म्हणाले टीव्ही पाहण्यातच अर्थ राहिला नाही, आपणच वेडे येत. बरोबर आहे का? काय पावा आणि काय नाही पावा, का बोलण्याचा दर्जा राहिलाय का काय राहिले? हा, बोलणं का साधं आहे का? महाभारत का घडलं? द्रौपदी म्हणली ना आंधळ्याचा मुलगा आंधळाच, म्हणून वाणी जपून वापरा ना. हा, वाणी आणि पाणी जपून वापरा.
पण आता काही लोक काही बोलतात आणि बोलल्यानंतर म्हणतात माफी असावी, स्वारी. आज स्वारी मागण्यापेक्षा बोलताच कशाला चुकीचं, थोडंसं तरी नियंत्रण ठेवा ना वाणीवर. हा, जबाबदार माणसं असतील, अनेक लोक असतील, प्रत्येकाने बोलताना आपलं भान ठेवलंच पाहिजे हो बोलण्याचं बी. पण ते आता काय न बोलणं हेच बरं, आपण काय बोलावं म्हणण्यापेक्षा. हा हा माझी असत्यवादाचे तप, वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे हे महाद्वीप पातली प्रभू. अशी वेगळी माणसं होती. म्हणून वाणी ही सांभाळून वापरली पाहिजे. बोलणं जरा असं. मग ती गोमाता पुन्हा तिथं ब्राह्मण देवता होते. मले देवा तुमच्याच हाताने पूजा केली, तुम्ही तरी खरं सांगा. ते म्हणले मी पण नाही पाहिलं सीते तू पिंडदान केलेलं. मग दिला सीतेने शाप. म्हणले तुम्हाला किती मिळालं तरी हाफ हाफच करताना. कळालं का नाही? अहो हाफ हाफ काय, अख्ख्या महाराष्ट्राची हाफ हाफ केली ना, काय बघता माझ्याकडं? हा सगळे हुशार आहेत ना तुम्ही. आता मला हे वाक्य कट करावं लागेल, नाही तर पुन्हा आमच्यावर व्हायचं. काय होत नसतं, नाहीतरी काय महाराजाला काय ईडी येणार आहे का शिडी येणार आहे आम्हाला, म्हणूनच बोलता येतं. हे काय कुणी बोलत नाही महाराज. मग तुम्हाला सांगू का, फक्त एवढीच गादी आता खरं बोलायची, काही खरं राहिलं नाही आता. आता हे काय आपण बोलतो का? आ होय महाराज, हे काय आपण बोलतोत का? हे त्यावेळेस सीतेने दिलेला शाप आहे, त्याला काय करणार आहे तर असो. मग पुन्हा तिथं वाहणारी गया नदी होती, तिला विचारलं तू तरी खरं सांग. ती नदी म्हटली मी नाही पाहिलं सीते तू पिंडदान केलेलं. सांगितलं तुझ्या पाण्यात किडे पडतील. अजूनही तुम्ही बघा पाण्यात किडे पडतात. आणि जर मग ती वाळू उकरायची आणि पूजा करायची आणि मग ते पाणी झाकून ठेवायचं, सीतेचा शाप. आणि तिथं पाचवं होतं वडाचं झाड, त्याला विचारलं वडा तू तरी पाव. मग वडाने खरं सांगितलं. वड म्हटलं हो प्रभू मी पाहिलं सीतेने पिंडदान केलं. वडाला आशीर्वाद दिला सीतेने की तू असाच लोकांना सावली देशील. कुठल्याही झाडाचा पाला गळतो पूर्ण, पण वडाचं एकमेव झाड असं की पूर्ण पानं कधीच गळत नाहीत. शाळेमध्ये कविता होती आम्हाला त्याच्यावर, बापाजी माझा वड, बापाजी माझा वड, माय माझी फुलं जाई, दोघांच्या सावलीची काय सांगू बडे जाई. बाप म्हणजे वडाचं झाड आणि आई म्हणजे फुलजाई. बाप हा वडाचं झाड असतं, आधार आहे बाप घराला. ज्या घरातला बाप जिवंत आहे ना त्या घराकडे नजर वर करून पाहण्याची कोणाचीच हिंमत होत नाही. पण आयुष्यामध्ये बाप असणं सुद्धा महत्वाचं आहे. विठ्ठल म्हणून हे आपल्या समोर पिंडदानाचं महत्व सांगितलं. महाभारतामध्ये सुद्धा पिंडदान जेव्हा सगळे तिलांजली द्यायला लागले तेव्हा कुंती सुद्धा म्हणते धर्मराजाला, युधिष्ठिर आणखी एक जण राहिले, कोण तर कर्ण. शेवटी पाच पांडव लाल झाले. अर्जुन, आई ज्या कर्णामुळे तर महाभारतासारखं युद्ध घडलं आणि तू त्याला तिलांजली द्यायला सांगते. तुम्हाला सांगू का, हे जे राजकारण आहे ना, हे आताच नाही, महाभारतापासून चालत आलंय. तुम्हाला सांगू का, दुर्योधनाने कर्णाला अंगदेशाचं राज्य दिलं. फार उदार होता म्हणून दिलं का? नाही. हे अजून डोक्यात घ्या. का दिलं तर दुर्योधनाला माहित होतं आपले जे भाऊ आहेत पाच पांडव हे शूरवीर योद्धे आहेत आणि दुर्योधनाचा टिकाव लागत नव्हता. मग दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक देऊन लढण्यासाठी कर्णाला अंगदेशाचं राज्य दिलं होतं आणि राजा केला होता आपल्या बाजूने लढण्यासाठी. तसं हे पहिल्यापासून कुणी कोणाच्या बाजूने किती माणसं वडायचे, कसे वडायचे, कसे पद द्यायचे आणि काय द्याय-, कसे फोडायचे, हे पहिल्यापासून फोडाफोडी, नवीन काहीच नाही हो, काही नाही. काय नवीन आहे सांगा? जे तुमच्या पोटात ते माझ्या ओठात आहे, काही नाही. हे पहिल्यापासून चालत आलंय, वेगळं काहीच नाही. हा, गाडीत एकाच्या प्रचार एकाचा, मतदान एकाला, दारू एकाची विचारलं तुम्ही कोणाचे, ते म्हणतात तसं काही नाही, पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिले वैसा. काय नाही, काय आता सध्या काय नाही, जे आहे ते बरं आहे, काय खरं आहे. विठ्ठल म्हणून हे पिंडदानाचं महत्व आहे. म्हणून पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण. आई वडिलाचं ऋण हे आयुष्यात फिटत नसतं. एखादा माणूस कलेक्टर झाला आणि तो जर म्हणला, आई सांग तुझ्या दुधाची किती अब्ज रुपये किंमत झाली, बरं किती अब्ज रुपये दिले म्हणजे दुधाचे उपकार फिटणार आहेत? कशानेच फिटू शकत नाहीत. म्हणून आपल्या वाड वडिलांचं, आई वडिलाचं ऋण माणूस कधीच फेडू शकत नाही. ऋण, वैर आणि हत्या ही फेडल्याशिवाय चुकत नाही. माणसाने कधीच कोणाच्या ऋणात जाऊ नये बरं, कधीच जाऊ नये. कोणाचे दोन रुपये घेतले आजचे उद्या, पण देण्याची भावना ठेवा, सदा बुडवा बुडवी नाही.
ती प्रवृत्ती माणसामध्ये असली पाहिजे. वैर वैर सुद्धा फेडल्याशिवाय चुकत नाही. आणि हत्या, कोणाची हत्या करा ते तुम्हाला कर्म फेडावंच लागतं. म्हणून आयुष्यामध्ये या गोष्टीची कुठंतरी जीवनामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आयुष्य हे पुन्हा पुन्हा नाही हो, हा एकदाच आहे मानवी जीवन, पुन्हा नाही. जीवन बनवलं तर स्वर्ग आहे, बनवलं तर नरक आहे. पण बरेच काही लोक आम्हालाही भेटतात, महाराज तुमचं तरी काय खरंय? म्हटलं काय झालं? नाही नाही, कुणी बघितला स्वर्ग आणि कुणी पाहिला नरक, खा प्या आयुष करा, मेलं म्हणजे गेलं. बस सरळ सरळ आम्हाला सुद्धा म्हणतात लोक. हा, त्या मताशी आम्ही सहमतच आहेत महाराज. स्वर्गात गेलेला सांगायला आला नाही स्वर्ग असा आहे, आणि नरकात गेलेला सांगायला आला नाही नरक असा आहे. तुम्हाला त्याची दोन वाक्यात व्याख्या आपल्याला सांगता येईल. जिवंतपणी चांगल्या माणसाची भेट होणं हाच जिवंतपणी स्वर्ग आहे, आणि जिवंतपणी वाईट माणसं भेटणं हाच नरक आहे. माणूस नाही माहित काय नरकेस, तर लोकांचं काही करा. म्हणून स्वर्ग नरक सर्व इथंच आहे, काय कुठं बघायला जायचं नाही हो. म्हणून चांगलं जगण्याचा प्रयत्न करा. जीवन चांगलं आहे हो. या जन्मावर या जगण्यावर शतधा प्रेम करावे. तुम्ही तुमच्यावर प्रेम करा. आणि या जगामध्ये ना सगळ्यात व्ही I P तुम्ही स्वतःला समजा आणि स्वतःला वेळ द्या. याच्या त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा स्वतःला डेव्हलप करा, स्वतःला वेळ द्या आणि स्वतःचा विकास हा स्वतःच करा. तुमचं पतन व्हायला आणि तुमचा उद्धार व्हायला स्वतःच माणूस कारणीभूत असतो. दहा वीस निगेटिव्ह विचाराचे मित्र करण्यापेक्षा एक दोनच मित्र असावात, पण पॉझिटिव्ह विचाराचे असावात. चांगल्या माणसाच्या सानिध्यामध्ये राहा, चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये राहू नका. ज्याचे आचार विचार संस्कार संस्कृती चांगली अशाच्या सानिध्यामध्ये जगण्याचा जीवनामध्ये प्रयत्न करा. विठ्ठल. आयुष्यात फार कमवलं आपण, पण काय सोबत घेऊन जाणार आहेत मला सांगा बरं? वारल्यावर काय श्रीमंत लोकाला एक दोन क्विंटल सोन्यात जाळलं ना आपल्याला लाकडात जाळलं का? आपण गरीब आहेत म्हणून काही नाही. किती पैशावाले असले तरी लाकडातच जाळल्या जाते.
पाच कोटीचा बंगला बांधा नाही तर दहा कोटीचा, एकदा वारले की तुम्ही पैसे के, खर्च केलेल्या छान बाथरूम मध्ये आंघोळच नाही. वारले की अगोदर तुम्हाला पाटील साहेब हे नाव असतं, तुम्ही वारले की लगेच पुण्याला वारले की तिथं लगेच माणसं म्हणा कुठपर्यंत आली डेड बॉडी, कळालं का साहेब? हा, कुठपर्यंत आली डेड बॉडी. तुम्ही वारले की तुमच्या नावाचं लगेच हे होतं नामांतर वेगळंच, डेड बॉडी. कितीही कोटीचा बंगला बांधला की वारल्यानंतर आंघोळ दारातच पाटावर, काही नाही. फक्त एक रुपया कपाळाला लावतात आणि म्हणतात तुकडा बांधा, कशात? पदरात. काही काय माणसं इतके कलाकार आहेत. मी एक जणाच्या अंत्यविधीला गेले, ते म्हणले तंबाखून चुना बांधा. म्हणलं हे कशासाठी? नाही म्हणले ते तंबाखू खात होते. एक जण तर म्हणला दारूच्या बाटल्या द्या ना, दोन बाटल्या. म्हणलं दारूची बाटली कशाला? नाही म्हणले आयुष्यभर बाटली सुटली नाही हो, जीव तसा कसा वर पुन्हा खाली राहील याचा. काय सांगू, त्या तिरडीवर तर एका ठिकाणी बाटलीच दिली ना. माणसं कलाकार आहे तो,
कलाकार,
हा फार कलाकार लोक. तुम्ही मला सांगा, अहो वारल्यावर
याला तरी पाजली,
हा म्हणजे वारले तरी बी पाजलीच दारू. तिथं म्हणलं याच्या त्या लाकडात का जळाना काय? विठ्ठल विठ्ठल. काही नाही हो, काही सोबत जात नाही. खाली हात कर आएगा, खाली हात कर जाएगा. खाली हाताने आलाय, खाली हाताने जाणार आहे, काही सोबत येत नाही हो. म्हणून फक्त सोबत येत जीवनामध्ये तुम्ही चांगले किंवा वाईट कर्म केले एवढंच आपल्या बरोबर.
इस तन धना की कौन बढ़ाई, इस तन धना की कौन बढ़ाई, तन धना की कौन बढ़ाई, इस तन धना की कौन बढ़ाई, इस तन धना की कौन बढ़ाई। देखत नयनों में मिट्टी मिलाई, देखत नयनों में मिट्टी मिलाई, तन धन की कौन बढ़ाई, इस तन धन की कौन बढ़ाई।
इस तन धन की कौन बडाई, देखत नयन में मिट्टी मिलाई. इस तन, तन म्हणजे शरीर. काय मोठेपणा सांगता. तुम्हाला सांगतो, जोपर्यंत फूल ताजं आहे तोपर्यंत आमच्या महिला भगिनी कोणी वेणीत घालतं, आंबाड्यात घालतं, पण तेच फूल जर सुकलं तर त्याच बाईच्या पायाखाली. मी कशाचं सांगितलंय? फुलाचं. फुलाचं नाही, आपलंय. <laughs> जोपर्यंत तुम्ही तरुण आहात तोपर्यंत पत्नी सुद्धा म्हणते आमचे मिस्टर लोणीवरून यायचे, गरम गरम बदाम काजूचा शिरा करा, भाजी करा, पोळी करा. छोटी नात असली तरी म्हणते अण्णा आले, अण्णा आले, अण्णा आले. पण एकदा त्याच अण्णाचं वय झालं की अण्णा अण्णाला माग आहे. हा आपला शेवटचा सात बारा तो आहे. आणि जिथं आपण रुबाबाने इस्त्रीचे कडक कपडे घालणारे, वय झालं कशाचं काय, इस्त्रीच नाही ना, कशाची फार शरीराची इस्त्री होती काय. परिमळ गेले या ओस फुलं दिठी, आयुष्या शेवटी देह तैसा. काय राहतंय हो, वय झालं संपलं हो. म्हणून तारुण्य, तरुण वयात चांगलं काम करावं. हा एकशे दहा किलो वजनाचा माणूस व्यवस्थित शर्टचे बटन वगैरे घालून चालणार. हे असतं पंचेचाळीस पन्नास किलोचं, छातीचा पत्ता नाही, पण छाती काढायची कुणावर काढता? हं? क्या तेरी औकात है, क्या तेरी शान है, माटी के पुतले तुझे कितना गुमान है. हं? मातीचा पुतळा मातीत जाऊन मिसळणार आहे. सौजन्य ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा. ठीक आहे, तुम्ही फार कोट्याधीश आहात, परमेश्वराने संपत्ती मिळायला पुण्य लागतं, पण जरा थोडी माणुसकी ठेवा. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, ज्यांची बाग बहरून येते त्यांनी दोन फुले द्यावीत, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं, मळलेत पाय जमिनीवर त्यांना थोडं उचलून घ्यावं. माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी, याचं नाव आहे माणुसकी.
तुमच्याकडे ईश्वराने भरपूर दिलं, पण तुमच्याकडचे दोन रुपये कधी सप्ताहाला दानधर्म नाही. आणि काय मेळ असेल तर असू, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे ना त्यांच्याकडे जन्म ठेपे पैशाला. कधी बघा कुठल्या गावचे सप्ते असू द्या, गरीब लोक लवकर वर्गणी देऊन मोकळे होतील, पण मोठे लोक यादी वाचतील कुणी कुणी दिलं <laughs> मग यांचं मागून. अरे काय माणसं आहेत का कंस, हा देवाने दिलंय ना तुमच्याकडे, द्या ना. गावची सगळ्यावर घरावर पाचशे रुपये ठरले, तुम्ही द्या ना चार दोन हजार. इकडं पार्टीला गेला तर दहा वीस हजार एका बसनीला खर्च करतात, सप्त्याला दिलं तर पुण्य लागेल ना कुठंतरी, पण ते नाहीच. हा मग ते आमचं शास्त्र आहे म्हणतं, कोणी दान मागायला आले तरी लवकर द्यायचे नाही, काय म्हणून जा, हे आताच असते बायको, जा त्यांना म्हणा मी घरी नाही. अरे काय माणूस आहेस, देवाने देऊन तुम्हाला सांगू का, ज्या झाडाला फळं लागलीत ना तिथंच लोक दगड मारतात. ज्या झाडाला फळच नाही लोक म्हणते जाऊ दे त्याला फळच नाही. मग तुमच्याकडे पैसा असून जर नाही का दिलं, लोक चार दोन वेळेस येऊन बघते, जाऊ द्या हो ते देतच नाही, कशाला नादी लागता. हा तसलंच असतं. हो असून देण्याची दानत पाहिजे. अहो मागणारा भिकारी तुमच्या दारात आलाय, मागणारा भिकारी आहे, पण तुमच्याकडे असून जर देत नसेल तर आमचं शास्त्र सांगतं, अरे तू कशाला त्याला मागतो, तो तुझ्या अगोदरच भिकारी झालाय. काय करता त्यांच्याकडं? हा खूप श्रीमंती, काय उपयोग आहे तिचा? म्हणून कुठेतरी देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी, जनतेसाठी, लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे हो. आपलंच नका बघू, आपलीच बॉडी, आपलीच गाडी, आपलीच माडी, आपल्याच बायकोची गोल गोल साडी. काही लोकांना तर घेणं देणंच नाही. नाही नाही, टाइम is मनी, आपल्याला वेळ नाही. सोयऱ्याच्या कार्यक्रमाला नाही हो, वेळच नाही हो. सप्त्याला नाही नाही, हे देवधर्म नाही नाही. आणि एक सांगू का, जी लोक देवदेव काहीच करत नाहीत, धर्माला मानत नाहीत, काही पुण्यकर्म करत नाही, शेवटी अहो मुलगा सुद्धा तुम्हाला विचारित नाही कशासाठी कमवता. अहो आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, गेली सव्वीस सत्तावीस वर्ष झालं आम्ही कीर्तन करतोय. आंध्रात गेलो, मध्य प्रदेशात गेलो, महाराष्ट्रात गेलो, अनेक कोट्याधीश माणसं येत. काय नाही हो, वारल्यानंतर मुलं म्हणतात दहाव्याला वर्गणी करा. ऐकता का नाही? दहाव्याला वर्गणी करा म्हणते. सगळ्यांनी सारखे पैसे दिले पाहिजेत. मला एकट्यालाच बापाने जन्म दिलाय का? सगळ्याला जन्म दिलाय. ही समाजातली शोकांतिका आहे. मग कशासाठी काय करायचं हे जीवनामध्ये लक्षात आलं पाहिजे. विठ्ठल
धन मन बळे नाट
धनमान बळे नाठविसी देवा. काहीकडे धन आहे, पैसा आहे, सत्ता आहे, त्याच्यामुळे काही लोकांना देव धर्म <clears throat> काहीच आठवत नाही. मग देव आठवला पाहिजे, धर्म आठवला पाहिजे. जीवनामध्ये धर्मावर सुद्धा प्रेम करा. धर्मवीर संभाजीराजे औरंगजेबाने पकडलं, पण खरं सांगा औरंगजेबाची हिंमत होती का संभाजी राजांना पकडण्याची? कुणी पकडून दिलं? सख्या मेवण्यानी. म्हणून मेवण्यापासून सावध राहत जा, बायकोच्या भावापासून. हा, बऱ्याच मेवण्यांनी कामाला लावले. तुम्हाला काय वाटतं, महाभारत सगळे म्हणतात दुर्योधन दुःशासनाने घडवलं, चुकीचा समज आहे. तुम्हाला पिक्चर मधले हिरो समोर दिसतात, पण खरे डायरेक्टर वेगळे असतात. समोर दिसतं ते वेगळं असतं, पण मास्टर माइंड वेगळे असतात. दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. खरं महाभारताचे मास्टर माइंड कोण होते? शकुनी मामा. त्यांनी घडवलं खरं महाभारत. आणि तुम्हाला फक्त चेहरे दुःशासन आणि दुर्योधन दिसतात. हे असं आहे खरं. विठ्ठल विठ्ठल.